गुदला माचीच्या पुढे एक दोन मिनटं सरळ चालत आल्यानंतर या ठिकाणी आपलं कापूर लेणं आहे. या लेण्यामध्ये गाळ भरपूर प्रमाणात साठलेला आहे, त्यामुळं आत तर काय जाऊ शकत नाही आपण. व या ठिकाणी जर आपण पाहिलं एक मिनटं, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी असा कापूर लेणी बोर्ड लिहिलेला आहे, व्यवस्थित असा बोर्ड लिहिलेला आहे. पाहू शकतो आपण कोकण दरवाजाच्या बरोबर समोर. चित्त दरवाजा पाहून आपण आता पुढील बाजूस आलेलो आहे व पुढील बाजूने आपण आता आपलं कापूर लेणं पाहण्यासाठी आलेलो आहे. आपण जवळच आलेलो आहे. पाणी जाण्याची सोय केलेली आहे अशी व्यवस्थित अशी. या ठिकाणावरून जर पाहिलं तर आपला पूर्ण तोरणा या ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे. आपण समोरून आल्यानंतर या ठिकाणी कोकण दरवाजा आहे व कोकण दरवाजाच्या समोर खाली उतरून आपणाला या अशा तटबंदीच्या बाजूने दरवाजा व चित्त दरवाजाच्या थोडं पुढं आल्यानंतर आपण आता आपल्या लेण्यापाशी पोचत आहोत. या ठिकाणी जवळपास कुठंतरी लेणं आहे, ते आपण आता शोधणार आहोत. तर चला पाहू आपलं कापूर लेणं. या ठिकाणी आपण आता आलेलो आहे. हे पाहू शकतो असं या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. हे आपण आता पाहू. तर चला, पाण्याचं टाका आहे, कापूर टाकं, ते दुसऱ्या बाजूस आहे. बहुतेक हा कापूर लेण्याच्या ठिकाणी आपण हा जो पाहू शकतोय असा एक आहे खांब. या खांबाला डिझाईन आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्यासाठी आपणाला हा पूर्ण गाळ काढावा लागणार आहे. त्या बाजूशी आपणाला एक पोल पाण्यास भेटत आहे व असं हे लेणं आहे व या ठिकाणी मधमाशांचं खूप मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ या ठिकाणी आपण थांबू नाही शकत. हे पाहू शकतो या ठिकाणी आहे. आणि असं लेण्याच्या बाजूला हे असं काहीतरी केलेलं पाहायला भेटत आहे.
मित्र आहे पाणी पिके हात धु पहिला. हे पाणी आहे ना म्हणजे हो.
या लेण्यामध्ये आपण आत जाऊ शकत नाही, कारण समोरच्या तोंडाला पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गाळ झालेला आहे. व या ठिकाणी आल्यानंतर आपण पाहू शकतो मच्छरांचं तर खूप मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे.
पुढच्या बाजूस जर पाहिलं तर एक आपणाला समोर दिसत आहे पोल, त्या बाजूला पाणी खूप आहे, त्यामुळे आतबाजू तोरणागडावर आल्यानंतर आपण या बुदलामाचीच्या भागाला जरूर आणि जरूर भेट द्यावी, कारण या भागामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटतात. कोकण दरवाजा खाली उतरून आल्यानंतर या ठिकाणी चित्त दरवाजा आहे, दरवाजे आहेत व सरळ आल्यानंतर हे कापूर लेणं आहे. कापूर लेण्याच्या पुढे गेल्यानंतर पूर्ण वळसा घालून आपण जो राजगडवरून दरवाजा आलेला आहे त्या दरवाजाच्या बाजूला आपण जाणार आहे. असा हा ऐतिहासिक ठेवा आपण आल्यानंतर तोरणागडावर सर्वांनी जरूर आणि जरूर पाहावा, हीच एक विनंती. धन्यवाद. कापूर लेण्याचा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. वेल्हा गावातून पुढे आल्यानंतर या ठिकाणी तोरणा किल्ला लिहिलेला आहे. हे पाहू शकतो असा मार्ग गेलेला आहे. गाडी पार्किंग करून आपण आपला वाजलेले आहेत नऊ वाजून नऊ वाजून वीस मिनटं झालेली आहेत व आपला ट्रेक आपण चालू केलेला आहे. झुंजार माची, त्याच्यानंतर हे बुरुज, सर्व तोरणागडाची माहिती. मार्ग गेलेला आहे आपला मडे घाटाला. असे या प्राचीन पायऱ्या इथं या ठिकाणी कोरलेल्या माहिती फलक दिलेला आहे. ठिकाणी गाडी पार्किंग करून या ठिकाणी असं आलेलो आहे. अजून आपणाला गडावर पोहोचण्यासाठी साधारण एक तास लागेल. व समोर पाहू शकतो आपला किल्ले सिंहगड, सिंहगड, दुर्ग दुर्गेश्वर, रायगड. आपण अर्धा तास झालं चाल चालू केलेली. गडाचा दरवाजा तसेच तटबंदी आपल्याला पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणावरून प्रवास चालू केला होता व पूर्ण या असा क्रॉस करून इथपर्यंत आलेलो आहे. त्यापाशी या ठिकाणी गोमुखी पद्धतीचा दरवाजा आपणाला त्यावर आल्यानंतर या ठिकाणी तोरणागड असा लिहिलेला आहे. तटबंदी आहे, ही आपण शेवटच्या टप्प्यात करणार आहोत. खोकड टाका बोलते आपलं वरच्या बाजूला मंदिर आहे व समोर पाहिलं तर आपल्याला दिसत आहे राजगड. महाराजांनी जिथे चोवीस वर्षे राज्य केले आणि ही दिसत आहे संजीवनी माची, ती आहे पद्मावती माची व त्याच्या बाजूला आहे सुवेळा माची आणि तो जो दिसत आहे तो बालेकिल्ला. या बाजूला हा जो दिसत आहे तो तो आहे रोहिडा किल्ला. रोहिडा किल्ल्याच्या ह्या बाजूला आपणाला व केंजळगड तसेच कमळगड या बाजूला पाहिलं तर आपणाला पाण्यास भेटत आहे प्रतापगड पाहायला भेटत आहे, पुरंदर वज्रगड व या ठिकाणी आपला किल्ले सिंहगड असे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात हे असं पाण्याचं टाक आहे. हे पाणी पिण्यायोग्य आहे.
हा पाहू शकतो आपला हा कोकण दरवाजा. कोकण दरवाजाने आपण आता आत जाणार आहोत. तोरणागडाचा पूर्ण नकाशा या ठिकाणी रायगड पाहायला भेटत आहे. तसेच लिंगाणा हा पाहायला भेटत आहे व त्याच्यासमोर आपणाला पाहायला भेटत आहे तो आहे आपला कोकण दिवा किल्ला आणि त्या डोंगराच्या बॅक साईडला आहे आपला कुर्डुगड. कुर्डुगड या बाजूला, तसेच रायगडच्या पलीकडच्या बाजूस आहे पन्हाळे दुर्ग, पन्हाळे पन्हाळदुर्ग किल्ला. तसंच या ठिकाणी ह्या बाजूला आलं तर आपणाला किल्ले प्रतापगड, मधुमकरंदगड हे पाहायला भेटतात. तसेच या बाजूला आल्यानंतर रायरेश्वर महाराजांनी शपथ घेतली तो गड, तसेच कमळगड, केंजळगड हे पाहायला भेटतात. तसेच हे पाहून आल्यानंतर समोर आपणाला पाहायला भेटत आहेत व पाठीमागच्या बाजूस आपला किल्ले सिंहगड व आपणाला पाठीमागच्या बाजूस जाण्यासाठी या ठिकाणी असा पायरी मार्गातून अवघड टप्पा आहे व हा असा अवघड टप्पा खाली उतरून आल्यानंतर या ठिकाणावरून आपणाला बुदला माची पाहायला भेटत आहे व बुदला माची थोडंसं या ठिकाणी उतरायचं आपणाला खाली अवघड टप्प्यातून ह्या पण सुंदर अप्रतिम जाण्यासाठी सुद्धा व्यवस्थित मार्ग आहे. कापूर लेणं पाहण्यासाठी जात असताना या ठिकाणी आपणाला दोन पाण्याची टाकी पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतोय या ठिकाणी ही अशी तीन आहेत एकूण या ठिकाणी, हे पाहू शकतोय. एक या टाक्यातील पाणी हे पिण्यायोग्य आहे. या ठिकाणी आपण आल्यानंतर हा आपणाला एक माचीचा भाग पाहायला भेटत आहे. तो रोड आहे हा राजगडवरून आलेला रोड आहे. आता आपण समोर जाणार आहे तो शिलोबा आहे. त्या ठिकाणी असंच यू टर्न मारून ह्याच्या बॅक साईडला आपलं लेणं आहे, ते लेणं पाहण्यासाठी आपण जाणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी एक आपणाला असा दरवाजा पाहायला भेटत आहे. पूर्ण व्यवस्थित असा दरवाजा आजसुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. तर बघू आपण खाली जाऊन पाहू हा दरवाजा. या दरवाजाच्या पुढे आल्यानंतर आपणाला खूप मोठी दरी पाहायला भेटत आहे व समोरच्या बाजूस ही पूर्ण तटबंदी अशी व्यवस्थित अशी पाहायला भेटत आहे. समोरून आल्यानंतर या ठिकाणी कोकण दरवाजा आहे व कोकण दरवाजाच्या समोर खाली उतरून आपणाला या अशा तटबंदीच्या बाजूने हा चित्त दरवाजा व चित्त दरवाजाच्या थोडं पुढं आल्यानंतर आपण आता आपल्या लेण्यापाशी पोचत आहोत. पाहू तर चला, पाण्याचं टाकं आहे, कापूर टाकं व लेणं जे आहे या खांबाला डिझाईन आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्यासाठी आपणाला हा पूर्ण गाळ काढावा लागणार आहे. मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ या ठिकाणी आपण थांबू नाही शकत. हे पाहू शकतो. मला खूप मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटतात. कोकण दरवाजा खाली उतरून आल्यानंतर या ठिकाणी चित्त दरवाजा आहे, अजून दोन दरवाजे आहेत व सरळ आल्यानंतर हे कापूर लेणं आहे. कापूर लेण्याच्या पुढे गेल्यानंतर पूर्ण वळसा घालून आपण जो राजगडवरून दरवाजा आलेला आहे त्या दरवाजाच्या बाजूला आपण जाणार आहे. बोर्ड लिहिलेला आहे, व्यवस्थित असं बोर्ड लिहिलेला आहे. त्याला दुहेरी तटबंदी आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. हे पाहू शकतो याचा या अतिशय अवघड ठिकाणा ठिकाणी आपण आता आलेलो आहे. खूप उतरण्यासाठी व्यवस्थित अशा पायऱ्यासुद्धा आपणाला पाहायला भेटत आहेत. ताशीव कडे या ठिकाणी पाहायला भेटत आहे. समोर पाहिलं तर घनदाट जंगल, पाहिलं तर पूर्ण पॅक झालेलं, खाली उतरू शकत नाही. व या बाजूला आलो तर हेही तोंड पॅक झालेलं आहे, त्यामुळे खाली उतरण्याचे कुठंच चान्स नाहीत. शेवटचा भाग शेवटचा भाग पाहून आल्यानंतर या ठिकाणी आपणाला एक बांधीव पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. अशा मूर्ती आहेत व या ठिकाणी पाण्याचे एक टाकं आहे. या ठिकाणी हा तलाव आहे. नंतर पाणी जाण्याची सोयीसुद्धा व्यवस्थित आपणाला केलेली या ठिकाणी. दरवाजापाशी आलेलो आहे. टप्पा आहे, हे सुद्धा खूप मोठा आहे. पण आता बुधला माचीवर पोहोचलेलो आहे. तील भाग राजगड तोरणा मार्ग असा ट्रेक आहे तो दाखवण्यात आलेला आहे. बुधला चित्त दरवाजाच्या अगोदर लागणारा दरवाजा आहे. सुंदर अपरिचित. या वरच्या रस्त्याने खाली आलो होतो असं. आता सरळ आपण जो भगत दरवाजा आहे तो पाहिला जात आहे. भगत दरवाजा, दरवाजाचा भाग या ठिकाणावरून आपणाला असा पाहायला भेटत आहे. पायऱ्या भेटत आहेत पाहायला. खालच्या माच जाण्यासाठी असा मार्ग आहे, त्या ठिकाणी जात आहोत. हे पाहू शकतो असं आहे, झोपत जावं लागणार आहे आपणाला. या ठिकाणी देवडी पाहू शकतो. चला, अलीकडं व असं आपण या ठिकाणी येतो. हा बुरुज पूर्ण बुधलामाची कापूर लेणं, भगत दरवाजा, चित्त दरवाजा व अजून दोन जे दरवाजे आहेत ते पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. बुरुजापाशी आपणाला एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे असं पाण्याचं टाकं गणेश्वर मंदिराचे मंदिर आहे. मेंगाई देवी पाहू शकत आहे आपण असं मेंगाई देवी वाड्यांचे अवशेष शेवटच्या भागात व या ठिकाणावरून आपणाला झुंजार माचीला जाण्यासाठी रोड आहे. झुंजार माची आपणाला व्यवस्थित पाहायला भेटत आहे. एक थोडासा एक दोन पॅच अवघड आहेत, बाकी सर्व सोपं आहे, व्यवस्थित आहे. पाणी टाक आहे, समोरच्या बाजूस एक पाणी टाक आहे व तिथून पुढं ते मंदिर आणि महादरवाजा. तर पाण्याचं टाक आहे, मंदिर आहे छोटंसं, ते करू. आणि त्याच्यातून वर आल्यानंतर डाव्या बाजूला हे मंदिर हे पाहू शकतोय आपण. गोमुखी पद्धतीचा याच्यापाशी आल्यानंतर या ठिकाणी एक पहारेकऱ्यांची देवडी ही आहे व या ठिकाणी एक पहारेकऱ्यांची देवडी अशी दोन देवड्या पाहायला भेटत आहेत व हा दरवाजा भरभक्कम दरवाजा हा आपण वेल्हे मार्गे आल्यानंतर पहिला दरवाजा आहे व हा दरवाजा पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. धन्यवाद. सकाळी साडेनऊ वाजता आपण ट्रेक चालू केला होता आपण व आता तीन वाजलेले आहेत व ट्रेक पार करून आपण आता पूर्ण व्यवस्थित खाली आलेलो आहे.